फडणवीसांना शपथ रेशीम बागेची, शिंदेंना शपथ दिघेंची, धुळ्यात खोकी कोणाची? काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची अर्जुन खोतकरांचं नाव न घेता उपहासात्मक टीका करणारी कविता. धुळ्यातील विश्रामगृहात सापडलेल्या पावणे दोन कोटी रुपयांच्या चौकशीसाठी नेमण्यात आलेली एस आय टी समितीचं काय झालं, गोरंट्याल यांचा सवाल. धुळ्यातील सापडलेल्या घबाड प्रकरणात मुख्य आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न, या प्रकरणाच्या चौकशीसाठी आपण कोर्टात जाणार असल्याचं गोरंट्याल यांचं राज्य सरकारला इशारा. राज्य सरकारने नेमलेल्या एस आय टी चौकशी समितीत प्रवीण गेडाम यांना नियुक्त करा. या समितीसाठी अधिकारी कोण नेमले ते सांगा. अधिवेशनात धुळ्यात सापडलेल्या घबाडाचा प्रश्न उचलून धरायला सांगणार असल्याचं गोरंट्याल यांचे प्रतिपादन. जालन्यातील काँग्रेसचे माजी आमदार आणि अर्जुन खोतकर यांचे कट्टर विरोधक असलेल्या कैलास गोरंट्याल यांनी धुळ्यातील अंदाज समितीच्या दौऱ्यावेळी सापडलेल्या घबाडावरून राज्य सरकारवर निशाणा साधलाय. राज्य सरकारने नेमलेल्या एस आय टी चौकशी समितीचे काय झालंय असा सवाल उपस्थित करत या समितीमध्ये कोण अधिकारी नेमले असा सवाल देखील गोरंट्याल यांनी केला आहे. सरकार धुळ्यातील घबाड प्रकरणात मुख्य आरोपीला पाठीशी घालत असून या चौकशी समितीमध्ये प्रवीण गेडाम यांना नियुक्त करा अशी मागणी गोरंट्याल यांनी केली आहे. घबाडाबरोबरच वेगवेगळ्या योजनांच्या तीन हजार फाईल आढळून आल्याचा आरोप देखील गोरंट्याल यांनी केलाय. धुळ्यातील सापडलेल्या घबाडाच्या चौकशीसाठी कोर्टात जाणार असल्याचा इशाराही गोरंट्याल यांनी राज्य सरकारला दिला आहे. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीसांना शपथ रेशीम बागेची, एकनाथ शिंदेंना शपथ दिघेंची, धुळ्यात सापडलेली खोके कुणाची अशी प्रश्नात्मक कविता करत गोरंट्याल यांनी शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकरांचे नाव न घेता टीका केली आहे.
धुल्यात सापडली खोके, ये खोके कोणाची? धुल्यात सापडली खोके, ये खोके कोणाची? अध्यक्ष दाढीवाला, तोंड त्याचा काला, कमिटी काली रे, या हरे हरे रे नोट कोणाचे? खरे तुम्ही सांगा एकनाथ दादा, शपथ तुम्हाला धिग्यांची, ये खोके कोणाची, ये खोके कोणाची? खरं तुम्ही सांगा देवेंद्र दादा, शपथ तुम्हाला रेशम बागाची, ये खोके कोणाची? अरे धुल्यात सापडले खोके, ये खोके कोणाची? धुल्यात सापडली खोके, ये खोके कोणाची?
का तुम्ही याबाबत घेतलेली?
नाही, त्यात जे दोन तीन गोष्ट मी तुम्हाला सांगतो की पावणे दोन कोटी तर भेटले भेटले आणि तीन हजार फाईल भेटले. जिल्हा परिषदचे, नगरपालिकाचे, ई जी एसचे, रोजगार हमी योजनाचे, डी बी डी सीचे, पंचवीस पंधराचे, जिथे शासनाचे जे योजना असतात ते सर्व तीन हजार पेक्षा फाईल पण त्याच रूममध्ये भेटले. म्हणजे पैसे सोबत फाईल भेटले. म्हणजे तुम्हाला मी म्हणतो की याने धंदा दुकानच लावला होता त्याच्या पीएने, आणि ती पीएची हिंमत होत नाही, कोणी तर गॉडफादर आहे, त्यामुळे हे गोष्ट होतात. एक पोलीस देवेंद्र फडणवीसने सांगितले की एस आय टी घोषणा करतात. एस आय टी घोषणा होऊन पंधरा दिवस झाले, पण एस आय टीचे अधिकारी कोण आतापर्यंत माहित नाही. धुळ्याचे जे सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस आहेत तेच त्यात इन्क्वायरी करतात. दुसरा, जेव्हा पैसे सापडले तेव्हा बारा तासाच्या आत त्या संबंधित कल्पिटवर गुन्हे दाखल झाला पाहिजे होते, पण त्याने केलं नाही. असं मला वाटतं की जे मुख्य आरोपी आहेत त्यांना वाचवण्यासाठी यांचा प्रयत्न आहे आणि या प्रयत्नाला आम्ही, मी मागेही सांगितलं, कोर्टात जाणार आहे. माझ्या वकिलांशी मी चर्चा झालेली आहे आणि मला जे माहीत पडलं की अनिल गोटे स्वतः कोर्टात जाणार आहे आणि ते गेलं की नाही गेले ते वेगळी गोष्ट, पण मी शंभर टक्के कोर्टात जाणार आहे. आणि जे मुख्य कल्पित आहे, जे मुख्य आरोपी आहे, ज्यामुळे किशोर पाटील सारख्या माणसाला ही डेअरिंग आली, ते कोण आहे शोधलं पाहिजे आणि त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, या मताचा मी.
बरं, सरकार या प्रकरणामध्ये काही अं, चौकशीमध्ये व्यवस्थित चौकशी व्यवस्थित करत नाही असं तुम्हाला वाटतं का, किंवा कोणाला अभय देतं असं वाटतं?
सरकारने काय म्हटलं होतं, मी एस आय टी घोषित करतोय. एस आय टी मध्ये कोण आहे हे तर सांगा ना. एस आय टी घोषणा केली पण एस आय टीचे अधिकारी कोण सांगितले ना. आम्ही तर प्रवीण गेडाम साहेबांना तुम्ही नियुक्त करा, आमची मागणी राहील. प्रवीण गेडाम असेल, रेखावार साहेब असेल, जे चांगले अधिकारी आहेत त्यांना नेमा ना, आणि जे दूध का दूध पाणी का पाणी होईल. पण तुम्ही करतच नाही ना, फक्त घोषणा करतात, एस आय टी घोषणा आमका, आपण काय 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 फरक नाही ना. म्हणजे हे बघा, महाराष्ट्राची चौदा कोटी लोकांना जे दिशाभूल करू लागले सरकार, हे बरोबर नाही. आणि ठीक आहे, आम्हाला माहित आहे की सरकार त्यांचा ते शंभर टक्के वाचवण्याचा प्रयत्न करणार, हे खरं आहे. आता अधिवेशन आहे, अधिवेशन मी त्याला आमच्या लोकांकडून मी मी तर वडेट्टीवार साहेबांना आणि आमचे जे असेल त्यांना सर्वांना सांगितलं की मुद्दा उचलून धरा, कारण हे फक्त जालन्याचा मुद्दा नाही, भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे आणि सरकारला घेरण्यासाठी याच्यापेक्षा मोठा वेपन भेटत नाही.